बाणगंगेसारख्या वास्तूचं मान राखला जात नाही का?
नाही, हा योगायोग आहे की मुद्दामून राग काढण्याचं काम चाललेलं आहे. तसं पाहिलं गेलं तर दक्षिण मुंबई असेल, अयोध्या असेल, दोन्ही ठिकाणी भगवान श्रीरामाचं आपण पाहिलं असेल त्यांच्या जीवनात फार मोठे स्थानं आहेत. दोन्हीकडे अशी कामं झाली. तिथे आपण पाहिलं असेल कॉन्ट्रॅक्टरनी जो दगा दिलेला आहे, पायऱ्या तुटले, JCB ह्या पायऱ्यांना आणण्याची गरजच काय होती, ते स्कोप ऑफ वर्कमध्ये आहे की नाही, त्यांच्यावर केस झाली की नाही झाली, हा विषय. तसंच राम मंदिरामध्ये छत गळायला लागलेलं आहे. तर मुद्दा नक्की हाच येतो की काम जरी करायचं असेल, धार्मिक स्थळांचं असेल किंवा कुठच्याही गोष्टीचं काम असेल, आपण पाहता एअरपोर्टचं छत आता फाटायला लागलेले आहेत, पडायला लागलेले आहेत, अनेक ह्या गोष्टी लोकांसमोर यायला लागलेल्या आहेत.
केवळ कंत्राटदारावर कारवाई करण्यात आली आहे, पण पालिका ज्यांनी कंत्राट दिलं त्यांना त्यांच्यावर कारवाई नाही होत.
मला वाटतं ह्या कंत्राटात पालिकेवर कारवाई झालीच पाहिजे, पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॉन्ट्रॅक्टरवर देखील केस आणि ती कडक कारवाई आत्ता झाली पाहिजे. कॉन्ट्रॅक्टरची थोडी माहिती घ्या, कुठे कुठे त्यांनी कामं केली आहेत, कोणाच्या बंगल्यांवर इतर काही महाबळेश्वरमध्ये वगैरे कामं केलीत का, हे पण माहिती असायला पाहिजे, कारण आमच्या कानावर काही वेगळी माहिती येते अजून.
हे होते आपल्यासोबत माननीय युवराज आदित्य साहेब ठाकरे. ह्या ठिकाणी जे बाणगंगेला जो प्रकार घडला त्याची पाहणी करण्यासाठी ह्या ठिकाणी ते आले होते आणि महानगरपालिकाचे जे अधिकारी व संबंधित जे ठेकेदार आहेत त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे असे त्यांचं मत आहे. ह्या ठिकाणी आपल्यासोबत अजय नाईक आहेत. जो 24 तारखेला बाणगंगा ह्या ठिकाणी जो प्रकार झाला, बरोबर त्याच्या 3 दिवस अगोदर यांनी डी विभागाचे सहाय्यक आयुक्त शरद उघडे साहेब यांना निवेदन दिले होते. तर आपण प्रत्यक्षात अजय नाईक यांच्याशी आपण त्यांचा विचार काय आहे ते आपण या प्रकार जो घडला त्याच्या बाबतीत आपण त्यांच्याशी जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव अजय नाईक आहे. मी इकडचा स्थानिक रहिवासी आहे. तसेच माझे सहभागी महेश कुडालकर, राजेंद्र मालीजी, तसंच आपले आदित्य उपाडे, ते इकडचे रहिवासी आहेत. 24 तारखेला सुमारान एक 12-12:30च्या दरम्यान एक JCB आपण बघितलं तर पूर्वच्या दिशेने गंगेतनं खाली उतरून जी घटना झाली ते सगळ्यांनी बघितले. व्हिडिओ, कॅमेरा, शूटिंग वगैरे झाली आहे, फोटो वगैरे, चित्रे वगैरे सगळं झाले. ते दुर्दैवी घटना आहे. पण ह्यामध्ये विषय बोलायचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे तो आपण विषय बघतोय इथे जो झाला आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये दोषी कोण आहे ते अजूनपर्यंत FIR झाली आहे, जे काय प्रोसेस झाली आहे लिगल, पण ॲक्च्युअल लोकांचं जे ॲक्च्युअल दोषी आहेत, जे खरोखरचे गुन्हेगार आहात, त्यांच्यावर काय ते कारवाई होणार आहे की कुठल्या प्रोसेसला आहे? जसं की स्टेप
तुमच्या मते कोणावर कारवाई झाली पाहिजे?
माझ्या वतीने जे डी विभागाचे सहाय्यक आयुक्त आहेत शरद उघाडेजी, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. तसे जे कंत्राटदार आहेत चव्हाणी, तर दोघांवर कारवाई झाली पाहिजे. जो JCB चालवत होतो गरीब माणूस आहे, त्याच्यावर कारवाईने FIR करून काय होणार आहे? त्याला कोणी ऑर्डर दिले, तो कोणाचे ऑर्डर पालन करत होता, त्याला गरजेचं आहे, त्याला पकडणं गरजेचं आहे, त्याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. आणि जर मनपानी कारवाई केली म्हणजे जे JCB पकडली होती, JCB काय आयुक्तांनी जप्त केली आहे का कायद्याच्या प्रमाणे, अथवा जो कंत्राटदाराने जो डिपॉझिट जमा केला होता या रेकॉर्डसाठी तो डिपॉझिट जप्त केला आहे का, असे 2-3 विषय आहेत. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे जो आपला सहाय्य आयुक्त आहे शरद उघडे साहेब, तर आमच्या ऐकण्यात आहे ते दोन खाते, आता दोन खात्यावर आहे, एक आहे IT आणि एक आहे वॉर्ड विभाग. जर त्यांच्यावर एवढं कामाचा ओझा आहे तर माझ्या मतेने त्यांना पदमुक्त करावं आणि नवीन सह आयुक्त महानगरपालिकेने तिथे नेमणूक करावी डी विभाग, कारण की डी विभाग हे उच्च गरीब विभाग आहे. ही घटना वारंवार होता कामा नये, एवढीच माझी विनंती आहे. तसेच जर ही गोष्ट आता एवढी प्रेमाने झाली, पण जे आजूबाजूचे लोक आहेत त्यांचा आक्रोश तुम्ही प्रत्येकदा 1 to 1 बघितलं ते खूप एकदम म्हणजे डिसएनकरेज आहे ते.
खरोखरच ह्या ठिकाणी डी विभागाचे सहाय्यक आयुक्त माननीय शरद उघडे साहेब यांची तात्काळ बदली व्हावी अशी इकडच्या स्थानिकांची मागणी आहे. राजेश शिंदे, 24 दिव्य महाराष्ट्र न्यूज, मुंबई. आता जाणून घेऊया.
प्रथमतः जय महाराष्ट्र. मी सुद्धा एक गेल्या 2012 ते 2017मध्ये नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे आणि सातत्याने बाणगंगेचा विषय प्रभाग समितीमध्ये मांडला जात होता. माननीय ज्योत्स्नाबेन मेहता इकडच्या स्थानिक नगरसेविका होत्या. कळकळी आहे की मला इकडे खूपच म्हणजे मला असं वाटलं होतं की इथं सुंदर सुंदर दिवे लावतील किंवा ब्युटिफिकेशन करतील. एवढी वर्ष निवडून येऊन या लोकांनी केलं काय? माझा हा प्रश्न नाही, जिकडे हे केलं म्हणजे एवढ्या पवित्र स्थानामध्ये आज एवढं रामकुंड किंवा हे पवित्र स्थान आहे, ह्या ठिकाणी खरोखर म्हणजे ही दयनीय अवस्था पाहून मला एक नगरसेविका म्हणून आज अतिशय दुःख झालेलं आहे.
सरकार आज कोणाचं आहे? आज आमदार इकडचा सरकारमध्ये असून आमदार काही करू शकत नाहीत, ही शोकांतिका आहे. आणि मेन म्हणजे हे स्थान रामाने जिथे बाण मारलंय हे पुरातन म्हणजे केव्हाचं आहे. आणि काशीला आपण जाण्यापेक्षा ह्याचं ब्युटिफिकेशन करा, हीच काशी आहे आपली, काशीला जाण्याची गरज नाही आहे. कारण एवढं सुंदर हे पौराणिक म्हणजे असं अगदी आपण जय श्रीराम जय श्रीराम करतो, नारे देतो, पण हे इकडे दुर्लक्ष तुमचं.